अंडाशयाच्या कॅन्सरमध्ये पोटात पाणी का होते, तर हे पोटात पाण्याचे होण्याचे कारण काय आहेत आणि याचं काय काय ट्रीटमेंट ऑप्शन्स आहेत, आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया. नमस्कार, मी डॉक्टर चिराग बिरुड, मी एक रोबोटिक कॅन्सर सर्जन आहे आणि मी जुपिटर हॉस्पिटल पुण्यामध्ये प्रॅक्टिस करत आहे. तर अंडाशयाचा कॅन्सरला आपण एक Silent Killer म्हणून असं म्हणतो, कारण ह्याचे जे सुरुवातीचे सिम्पटम्स आहेत, जसं पोट फुगलेलं वाटणे किंवा जेवणानंतर पोट भरलेलं आहे असं सेन्सेशन येणे किंवा पोटात गॅस झाला आहे असं फिलिंग होणे, constipation होणे किंवा सतत लघवी येणे, हे सगळे जे सिम्पटम्स आहेत हे बऱ्यापैकी नॉन स्पेसिफिक असतात आणि ह्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो. त्याच्यामुळे हा जो अंडाशयाचा कॅन्सर आहे हा जेव्हा ॲडव्हान्स स्टेजमध्ये जातो तेव्हा ह्याच्यामध्ये पोटात पाणी जमा होते, जे आहे ज्याला आपण म्हणतो Ascites. तर Ascites म्हणजे पोटामध्ये पाणी होणे. आणि जसं आपल्याला माहिती आहे, आपल्या पोटामध्ये इनर लेअर असतो ज्याला आपण म्हणतो पेरिटोनियम. सो हे पेरिटोनियमचं जे फंक्शन आहे ते आपल्या ऑर्गन्स जे आहेत त्याला हे प्रोटेक्शन करतं, तसंच आपल्या ऑर्गन्सच्या स्मूथ मुवमेंटसाठी ते लुब्रिकेशनसारखं हेल्प करतं. तसंच ह्या पेरिटोनियममधनं पाणी पण कधी कधी सिक्रीट होतात आणि ते नॉर्मली ॲब्झॉर्ब होऊन जातात. जर हे पेरिटोनियम इन्व्हॉल्व झालं कॅन्सरने तर त्याच्यामध्ये हे जे ॲब्झॉर्प्शन आहे ते अफेक्ट होतं आणि त्याच्यामध्ये पोटात Ascites होतात. तर Ascites अंडाशयाच्या कॅन्सरमध्ये का का होतात? सगळ्यात पहिलं कारण जे आहे ते आहे की हे जे अंडाशयाचं कॅन्सर आहे त्याच्यामध्ये एक V E G F नावाचा एक ग्रोथ फॅक्टर आहे. हा जेव्हा रिलीज होतो तर हा आपल्या ज्या पेरिटोनियम आहे त्याच्यावरच्या ज्या रक्तवाहिन्या असतात त्याला पोरस आणि लीकी बनवतो, ज्याच्यातनं पाणी जे आहे ते लीक होतं आणि त्याच्यामुळे Ascites होतं. दुसरं कारण जे आहे ते आहे की lymphatic obstruction. Tumour cells असतात, हे आपल्या बॉडीतले जे लिम्फॅटिक्स आहेत त्यांना ब्लॉक करून टाकतात, ज्याच्यामुळे जे ॲब्झॉर्प्शन आहे ते अफेक्ट होऊन जातं आणि परत Ascites क्रिएट होतं. थर्ड जे कारण आहे ते आहे ट्यूमर मायक्रो एन्व्हायरमेंट. सो हे जे कॅन्सर सेल्स आहेत हे काही सायटोकाइन्स रिलीज करतात किंवा इम्युनोसप्रेसिव्ह ॲक्शन्स असतात त्यांचे, जेणेकरून पोटामध्ये पाणी भरण्याचे चान्सेस असतात. चौथं कारण जे आहे ते आहे हे जे अंडाशयाचा कॅन्सर आहे हा जर ॲडव्हान्स स्टेजमध्ये गेला तर हा या पेरिटोनियलला इन्व्हॉल्व करतो आणि त्याला आपण म्हणतो पेरिटोनियल कार्सिनोमॅटोसिस. तर युजली जेव्हा हे कॅन्सर सेल्स त्याला इन्व्हॉल्व करतात त्याच्यामध्ये हे जे पेरिटोनियम आहे याचं जी अब्झॉर्प्शन कॅपॅसिटी आहे ती पूर्णपणे बंद होऊन जाते आणि पोटामध्ये पाणी साचतं. याच्या व्यतिरिक्त अनेक काही कारणं असतात, जसं कॅन्सरमध्ये काही निओव्हॅस्क्युलरायझेशन होतं, म्हणजेच नवीन नवीन रक्तवाहिन्या क्रिएट होतात आणि त्या पण लीकी किंवा पोरस असतात, ज्याच्यामुळे पाणी होण्याचे चान्सेस असतात.
तर हे कारण आहेत मेनली पाणी बनण्याचे, म्हणजे Ascites बनण्याचे अंडाशयाच्या कॅन्सरमध्ये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता किंवा तुम्हाला काहीही डाऊट असेल याच्याशी रिलेटेड तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये खाली विचारू शकता. Thank you.